दारूची झिंग, तरुणीने पाच जणांना उडवले. चोवीस वर्षीय तरुणी सकाळी साडेदहा वाजता नशेत चालवत होती कार, पाच जखमी. एका चोवीस वर्षीय तरुणी सकाळी साडेदहा वाजता मोतीनगर चौकातून यशोदानगरकडे जात होती. यावेळी तिला कार अनियंत्रित झाली व तिच्या कारने दोन दुचाकींवरील चौघांना तसेच एका फळ विक्रेत्याला धडक देऊन जखमी केले आहे. ही तरुणी दारू पिलेली असल्याचे वैद्यकीय चाचणीमधून समोर आले असल्याचे फ्रेझरपुरा पोलिसांनी सांगितले आहे. या घटनेने मोतीनगर चौकात सकाळी सकाळी गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. संकेत रमेश फाटे वयवर्ष एकतीस, निलेश रमेश फाटे वयवर्ष छत्तीस, दोघेही राहणार मोतीनगर, आनंद जयदेव सिरसाट वयवर्ष अडतीस राहणार खोलापुरी गेट, प्रतीक विलास पांडे वयवर्ष छत्तीस मोतीनगर आणि संजय पंढरीनाथ माटे वयवर्ष पन्नास कल्याणनगर असे पाच जण जखमी झाले आहेत. या प्रकरणात संजय माटे यांनी तक्रार दाखल केली आहे. धडक देणाऱ्या कारची चालक तरुणी मद्याच्या अंमलाखाली असल्याचे वैद्यकीय चाचणीमधून समोर आले आहे. ही तरुणी इंडिका कार घेऊन फरशी स्टॉपकडून मोतीनगर मार्गे यशोदानगर चौकात जात होती. ती मोतीनगर चौकात कार वळवत असताना तिचे कारवरून नियंत्रण सुटले आणि कार थेट विरुद्ध दिशेने घुसली. यावेळी दुचाकीने जाणारे संकेत व निलेश फाटे या भावंडांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली व दुचाकीला कारने चिरडले. या धडकेत त्या दोन्ही भावांना दुखापत झाली. तसेच माटे यांच्या फळांच्या हातगाडीला धडक दिली. माटेंनाही दुखापत झाली. तसेच दुचाकीस्वार आनंद सिरसाट, प्रतीक पाडे यांनाही मार लागला. या प्रकरणात कार चालक तरुणीला ताब्यात घेतले होते. तिची वैद्यकीय चाचणी केली असता ती मद्याच्या अंमलाखाली असल्याचे डॉक्टरांनी अहवाल दिला आहे. तिच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून तिला समजपत्रावर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. महिलांनी तिला कारचालक तरुणीला जागेवरच चोप दिला. आपल्या दिशेने दुचाकीसह उभे असलेले दुचाकीवर जाणारे फळ विक्रेता यांच्या दिशेने कार नेऊन त्यांना जखमी करणाऱ्या या मद्यपी तरुणीला काही महिलांनी कारच्या बाहेर खेचले. त्यानंतर या तरुणीच्या कानाखाली वाजवून तिला पोलिसांच्या स्वाधीन केले. अचानक झालेल्या या घटनेने काही वेळासाठी परिसरात चांगलीच धावपळ उडाली होती. जखमींना उपचारासाठी नागरिकांनी रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी कारचालक तरुणीला ताब्यात घेऊन तिच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. तसेच तिला वैद्यकीय चाचणी करण्यासाठी रुग्णालयात पाठवले. त्यावेळी ती मद्याच्या अंमलाखाली असल्याचा वैद्यकीय अहवाल पोलिसांना प्राप्त झाला. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी कार थांबवून कारचालक तरुणीला खाली उतरवले. यावेळी जमावाने कारच्या काचा फोडून कारची तोडफोड केली. संतप्त झालेल्या काही महिलांनी त्या कारचालक तरुणीला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. पोलिसांनी कारचालक तरुणीला ताब्यात घेतले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Amravati.